नमस्कार, प्रमोद सस्ते प्रगती चळवळ यूट्यूब चॅनलमध्ये सर्व दर्शकांचे पुनश्च स्वागत. सभ्यता, सदाचार आणि सत्यनिष्ठेचा ऱ्हास, आधुनिकच्या नावाखाली मूल्यांची जी घसरण आहे ते आपण नेहमीच्या रोजच्या जीवनामध्ये, रोजच्या दळणवळणामध्ये, रोजच्या व्यवहारामध्ये जाणवताना दिसते. ही जी घसरण आहे ती नेमकी कशामुळे आहे याचं विश्लेषण होणं निश्चितपणे आवश्यक होतं. आणि त्याच अनुषंगाने मी थोड्या वेळापूर्वी जो व्हिडिओ तयार केला त्याच्यामध्ये एक अधोरेखित गोष्ट केली की आज आधुनिकतेच्या नावाखाली स्वैराचार आणि स्वातंत्र्याच्या नावाखाली एक अनैतिक धोरण हे अनेक जण अवलंबताना दिसतात. आणि यामध्ये फक्त एक तात्पुरता स्वार्थ जो आहे त्यासाठी एवढी मोठी जी यंत्रणा आहे, एवढी जी मोठी जी व्यवस्था आहे ती हतबल झालेली दिसते. मग ह्याच्यावरती नेमका उपाय काय आणि हे घडलं कशामुळे ह्याचं विश्लेषण करण्याकरता आजचा हा व्हिडिओ. सभ्यता, सदाचार आणि सत्यनिष्ठेचा ऱ्हास, आधुनिकतेच्या नावाखाली मूल्यांची जी घसरण आहे, आजच्या लोकशाही व्यवस्थेत आधुनिकतेच्या नावाखाली नातेसंबंधाचे जे पावित्र्य दुर्लक्षित होत आहे, हे नातेसंबंध जे आहेत ते नेमके काय आहेत आणि त्याचं पावित्र्य काय आहे, ह्याचं महत्त्व किती आहे, हे आपल्याला निश्चितपणे आज आत्मचिंतन करण्याची गरज आहे. निष्ठा, प्रामाणिकपणा आणि चारित्र्य यासारख्या मूलभूत नैतिक संकल्पनांना दुय्यम स्थान का मिळत आहे, हे प्रश्न आज समाजामध्ये अगदी स्वारगेटची घटना असो किंवा अनेक राजकीय घडामोडी आपण बघतो त्याच्यामध्ये आज विरोधी पक्ष किंवा सामाजिक स्तर ढासळलेला, व्यवसायाच्या नावाखाली खूप मोठा स्वार्थ सिद्ध करणं, अनेक अनेक जी गोष्टी आहेत ह्यातनं प्रत्येक व्यक्तीला हे जाणवत आहे. मग हे दुय्यम स्थान, प्राथमिक स्थान चारित्र्याला का असावं आणि प्रामाणिकपणा, नैतिक संकल्पना ह्यांना दुय्यम स्थान का दिलं जातं, ह्यातला नेमका फरक काय आहे हे आपण समजून घेणार आहोत. व्यक्तिगत स्वातंत्र्याच्या नावाखाली स्वार्थ, अप्रामाणिकपणा आणि भोगवादी प्रवृत्ती, ही भोगवादी प्रवृत्ती जी आहे ती समाजात मूळ का धरत आहे? या प्रक्रियेमुळे सभ्यता, सदाचार आणि सत्यनिष्ठा यांचा नाश कसा होत आहे हे समजून घेऊया आपण. याचा सखोल विचार करणे आवश्यक काय? प्रामुख्याने आधुनिकतेच्या नावाखाली नात्यांचा जो ऱ्हास होतोय, म्हणजे आपण पाहतोय आज स्वारगेटची जी घटना आहे त्याला एक नात्याचं स्वरूप दिलं जातंय, म्हणजे ती सहमतीने घडलेली घटना आहे अशा पद्धतीने एक मीडिया दाखवत आहे. मग आधुनिकतेच्या नावाखाली ही नाती निर्माण केली जातात का, ही नैसर्गिक आहेत का अनैसर्गिक आहेत, ह्याचं निश्चितपणे एक मूल्यांकन होणं आवश्यक आहे.
पूर्वी वैवाहिक आणि कुटुंबीय नातेसंबंध म्हणजे एक वैवाहिक आणि कुटुंबीय नातेसंबंध जे जोपासले जात होते, आपण पूर्वीच्या मालिका जर बघितल्या त्या तर पूर्णतः किंवा आजही ज्या मालिका चालतात, मराठी मालिका असो, हिंदी मालिका असो, त्या नातेसंबंधावरती एवढ्याच का चालतात, तर त्याच्यामध्ये अजूनही लोकांना स्वतःच्या जीवनामध्ये कुठेतरी नात्यांचं पावित्र्य, नात्यांचं जे जे महत्व आहे ते कमी झालेलं दिसतं, नात्यांना महत्व समाजामध्ये कमी दिलेलं दिसतं. त्याच्यामुळेच एक जी पोकळी निर्माण झाली आहे ही पोकळी भरून काढण्याकरताच ह्या मालिकेमध्ये गुंतवतात. ही कुटुंबातले जे काही सदस्य असतात ते जास्तीत जास्त मालिकेमध्ये गुंतताना का दिसतात, तर त्यांच्या जीवनामध्ये ती पोकळी ते त्या मालिकेच्या स्वरूपामध्ये भरून काढताना दिसतात. हे दुर्दैवी आहे, मला वाटतं हे अनैसर्गिक आहे. आणि पूर्वीचे जे वैवाहिक कुटुंबीय नातेसंबंध हे नेमके कशावरती आधार होते, तर विश्वास आणि त्यागावरती. आज मला वाटतं तो विश्वास आणि त्याग कुठेतरी संपलेला आहे. परंतु आजच्या काळात व्यक्ती स्वातंत्र्य आणि स्वतःच्या इच्छांचा आदर या संकल्पना इतक्या टोकाला गेल्या आहेत की त्यातून स्वार्थ आणि स्वैराचाराला, म्हणजे व्यक्ती स्वातंत्र्य आणि स्वतःच्या इच्छांचा जो आदर आहे त्या नावाखाली स्वार्थ आणि स्वैराचाराला सामाजिक मान्यता मिळू लागली. म्हणजे नको त्या गोष्टीला सामाजिक मान्यता जर मिळत असेल तर निश्चितपणे जे पावित्र्य आहे, जे नातं आहे ते अनैसर्गिक तयार झालेलं दिसतं, जे आपण स्वारगेटच्या घटनेवरनं पाहू शकतो. विवाह संस्थेचे महत्व जे आहे ते कमी होत चालले असून समर्पण आणि जबाबदारीपेक्षा तात्पुरत्या इच्छांना महत्व दिले जात आहे. म्हणजे एकंदरीत स्वारगेटच्या घटनेवरनं हे स्पष्ट होतंय की तात्पुरत्या ज्या इच्छा असतात, शारीरिक इच्छा असतात, त्याला महत्व का दिलं जातंय, तर त्याच्या पाठीमागं विवाह संस्था म्हणजे लग्न करायचंच नाही, लग्नाचं जे महत्व आहे, कुटुंब संस्थेचं जे महत्व आहे ते संपलेलं दिसतं. आणि ह्याला सामाजिक मान्यता जबाबदार आहे. म्हणजे समाजातील आधुनिकतेच्या नावाखाली जो समाज फक्त आणि फक्त भौगोलिक गरजा भागवण्याकरता जास्तीत जास्त सामाजिक मान्यता अनैतिक गोष्टींना देतो, तो समाज मला वाटतं पावित्र्य, नात्यांच्या पावित्र्याला महत्व देऊ शकत नाही. आणि हा अतिशय सामाजिक प्रश्न आहे. नैतिकतेच्या संकल्पना ज्या आहेत त्या का बदलल्यात? सत्यनिष्ठतेवरती म्हणजे सत्यनिष्ठा जी आहे त्याची पिछेहाट का झालेली आहे? एकेकाळी म्हणजे आपण पूर्वीच्या काळी जर पाहिलं तर सत्य, प्रामाणिकपणा आणि सदाचार या गुणांना समाजात सर्वोच्च स्थान होतं. म्हणजे अगदी अटल बिहारी वाजपेयी आपण असे व्यक्तिमत्व पाहिलं, पूर्वीचे मराठी सिनेमे जर आपण पाहिले तर त्याच्यामध्ये निश्चितपणे सत्य, प्रामाणिकपणा आणि सदाचार याच गुणांना किंवा पूर्वीचे आपण आजे पणजे जर ह्यांना व्यवस्थित विचारलं, आपण खोलून विचारलं तर त्या काळी निश्चितपणे त्यांच्यावरती ज्या त्यांच्या वाडवडिलांचा दबाव होता त्या वाडवडिलांमध्ये सत्यनिष्ठा होती, प्रामाणिकपणा होता आणि ते सदाचारी होते. त्याच्यामुळे हे आपले वाडवडील, आजी आजोबा हे निश्चितपणे त्यांचा आदरच करायचे. त्यांच्या एका शब्दावरती अख्ख्या गावाचं राजकारण, समाजकारण हे फिरत होतं, कारण ते स्वतः सदाचारी होते. परंतु आज हे मात्र दिसत नाही.
का दिसत नाही? तर आजच्या युगामध्ये व्यक्तिगत स्वातंत्र्य आणि भौतिक सुखाची ओढ, म्हणजे संवैधानिक लोकशाहीमध्ये स्वातंत्र्याचं जे स्वैराचारामध्ये रूपांतर झालेलं आहे त्यामुळं भौतिक सुखाची जी ओढ आहे किंवा व्यक्तिगत स्वातंत्र्याचा जो अतिरेकीपणा झालेला आहे त्यामुळेच या जे ह्या सगळ्या गोष्टींचं जे नैतिक मूल्यांचं महत्त्व कमी तर होत आहेच, परंतु आज ही नवीन आधुनिकतेच्या नावाखाली जी नवीन पिढी आहे ती भौतिक सुखाची जी ओढ आहे किंवा व्यक्तिगत स्वातंत्र्य आहे या मूल्यांना अधिक महत्त्व दिले जात आहे. राजकारण, उद्योग आणि सामाजिक क्षेत्र आणि वैयक्तिक आयुष्यातही सत्य आणि निष्ठा या संकल्पनांना मागे टाकले जात आहे. म्हणजे वैयक्तिक आयुष्य जे आहे, प्रत्येक व्यक्तीचं जीवन आपण जर पाहिलं, तपासलं तर त्याच्यामध्ये भौतिक सुखांची ओढ हे निश्चित आहेच. दुसरी गोष्ट, सत्यनिष्ठा या संकल्पनांना मागे का टाकलं जात आहे तर सामाजिक मान्यता त्याला मिळालेली आहे. वैयक्तिक आयुष्य जे आहे त्याच्यामध्ये एखाद्या व्यक्ती जर सत्य आणि नैतिक मूल्याला महत्त्व देत असेल तर त्याला समाजामध्ये प्रतिष्ठा प्राप्त होत नाही. त्याच्यामुळे आपोआपच तो मुख्य प्रवाह जो आहे तो अनैतिक मार्गाने चालणारा प्रवाह आहे, त्याच्यामध्ये तो सहजासहजी सामील होतो. म्हणजे याच्यामध्ये एखाद्या व्यक्तीनं सत्यनिष्ठेसाठी आपलं वैयक्तिक जीवन पणाला लावणं हे आज खूप कठीण प्रसंग आहे. म्हणजे आपण ह्याची उदाहरणं तपासू शकतो. व्यवसाय क्षेत्रात म्हणजे व्यवसाय, अनेक मोठमोठे व्यवसाय बघतो आपण, पारदर्शकतेऐवजी स्वार्थासाठी फसवणूक आणि बेईमानी वाढत आहे. म्हणजे आपण अनेकदा बघतो की आयकर विभागाच्या धाडे असतील किंवा अनेक व्यवसाय जे आहेत त्याच्यामध्ये बनावट कागदपत्र तयार करून खूप मोठे शासकीय निधी लाटणे, तुमच्या पाठीमागे ड्रिपच्या ज्या योजना होत्या, शासकीय अनुदान होतं ते कशा प्रकारे लाटलं गेलं, किंवा आपण बीडच्या आणि अलीकडच्या प्रसंगामध्ये पाहिलं की एकाच रस्त्याच्या नावाखाली 10-10 वेळा टेंडर भरून बिलं काढणं, तो रस्ता अस्तित्वातच नाही, किंवा अनेक महाराष्ट्रामध्ये अशा घडामोडी घडलेल्या आहेत. हे राजकीय क्षेत्रात झालं, परंतु व्यावसायिक क्षेत्रात सुद्धा हे खूप मोठ्या प्रमाणात घडताना दिसतं. म्हणजे राजकीय क्षेत्रात जर आपण पाहिलं तर लोकशाहीचा उपयोग जो आहे जनहितासाठी न करता वैयक्तिक स्वार्थासाठी केला जातो, हे आपण सर्रासपणे बघू शकतो. सामाजिक नातेसंबंधामध्ये विश्वासापेक्षा स्वैर वागणुकीला प्रतिष्ठा मिळते. म्हणजे आजची जर तरुण पिढी बघितली, घरातून ती शिक्षणाच्या नावाखाली तालुक्याच्या ठिकाणी जात असते, परंतु त्याचं शैक्षणिक आयुष्य संपले म्हणजे शाळेचे तास संपल्यानंतर ती मुलगा किंवा ती मुलगी नेमकं वैयक्तिक आयुष्यामध्ये कोणासोबत किती वेळ कसा वेळ घालवते हे घरच्यांनाही तपास नसतो. म्हणजे इतकं हे स्वैराचारी जे जीवन आहे ते मला वाटतं खूप विनाशाकडे वाटचाल करणार आहे. आपण निश्चितपणे, मी फलटण तालुक्यात आहे, फलटण स्टँडवरती जर आपण एक साधारण 3 ते 4 तास जरी काळ व्यतीत केला तरी ह्या गोष्टी आपल्याला मुलांच्या, तरुण मुलांच्या, मुलींच्या नेमक्या वैयक्तिक जीवनामध्ये काय चाललंय हे आपल्याला निदर्शनास येऊ शकतं.
ह्याला कारण जे आहे ते पाश्चात्य प्रभाव आणि भोगवादी संस्कृतीचा उदय. म्हणजे साधारणतः 1960-70च्या दशकामध्ये आपण पाहू शकतो की पाश्चात्य संस्कृतीचा जो उदय झाला, त्यानंतर भारतामध्ये पाश्चात्य संस्कृती ही स्वीकारली गेली. भोगवादी संस्कृती जी आहे ती वाढीस लागली. मला वाटतं पाश्चात्य संस्कृतीचा प्रभाव वाढला असला तरी सुद्धा त्यातील पाश्चात्य संस्कृतीमध्ये काही गोष्टी शिकण्याजोग आहेत, ती म्हणजे शिस्त. म्हणजे आपण अलीकडच्या नाही, पूर्वीपासून म्हणजे ब्रिटिश काळापासून बघू शकतो की ब्रिटिश अधिकारी जे होते शिस्तबद्ध होते आणि ते जबाबदारीने वागत होते. म्हणजे त्या काळापासून जरी आजच्या अलीकडच्या अमेरिकेसारखी अर्थव्यवस्था बघितली आपण, जगातली एक नंबरची अर्थव्यवस्था, तर त्यांच्यामध्ये सगळ्यात महत्वाचं आपण त्यांची जी शिस्त आहे ती शिकून घेतली पाहिजे. ते कसे जबाबदारीने वागतात हे आपण शिकून घेणं आवश्यक होतं. त्याऐवजी त्यांचं जे नको ते अनुकरण आहे ते भोगवादाचं अनुकरण, भौतिक सुख लालसा आणि तात्पुरता आनंद यांना अधिक महत्व मिळत गेले. मग त्यातून आपल्या ज्या भारतामध्ये तात्पुरतं जो भौतिक सुख होतं, भौतिक आनंद आहे मिळवण्याची जी प्रवृत्ती तीच फक्त जास्तीत जास्त अनुकरण करताना आपले लोक दिसतात. मग यामुळे आपल्याकडचा संयम, त्याग आणि चारित्र्यसंपन्न जीवनशैली जी आहे ती म्हणजे खरे आपल्या भारताची जी जी मूलभूत सांस्कृतिक वारसा होता तो होता संयम, त्याग आणि चारित्र्य संपन्नता. ती जीवनशैली जी आहे ती पूर्णपणे मागे पडत चाललेली दिसते. आता ह्यामध्ये सामाजिक जबाबदारीचा अभाव, कुटुंब संस्थेचा विसर. म्हणजे पूर्वी एखादी व्यक्ती घरातून बाहेर पडताना ती स्वतः फिजिकली बाहेर पडत होती, पण त्याच्यासोबत त्याचं अख्खं कुटुंब असायचं. आज असं पाहायला मिळत नाहीये. म्हणजे घरात सुद्धा अगदी एखादी व्यक्ती बसत असेल तर ती मोबाईलवरती तासन तास मोबाईलच हे त्याचं विश्व झालेलं आहे. घरातल्या कुटुंबाशी तासन तास न बोलणं म्हणजे इतकी संकुचित प्रवृत्ती आपल्या घरामध्ये सुद्धा, कुटुंब संस्थेमध्ये सुद्धा होताना दिसते. म्हणजे पूर्वीच्या कुटुंब संस्था हे जे संस्कार आणि मूल्य संवर्धनाचे केंद्र होते. म्हणजे पूर्वीची कुटुंब संस्था जी होती ती संस्कार आणि मूल्य संवर्धनाचे केंद्र मानली जायची किंवा ती होतीच. परंतु आजच्या धकाधकीच्या जीवनशैलीमुळे पालक मुलांसाठी वेळ तर देऊ शकत नाहीत, संवाद हरपत चाललेला आहे आणि मूल्य शिक्षणाच्या कमतरतेमुळे नैतिक अधपतन जे आहे ते वेगाने होत आहे. याचं कारण जे आहे ते कुटुंब संस्थेचा ऱ्हास आहे. आणि ह्याच्यामध्ये जास्तीत जास्त योगदान जे आहे ते टीव्ही म्हणजे तुमचं माध्यम आणि तंत्रज्ञानाचा प्रभाव. मी बोलल्याप्रमाणे प्रत्येक व्यक्ती मोबाईलमध्ये गुंतलेली असते, घरातल्याच कुटुंबांशी, मुलांशी त्यांना बोलण्यासाठी वेळ नसतो. म्हणजे अतिशय घातक आहे. ह्यामध्ये समाज माध्यमे आणि चित्रपटातून ग्लॅमर, स्वैराचार आणि ऐहिक भोगांचे महत्व जे आहे ते अधोरेखित केले जाते. म्हणजे अलीकडच्या काळामध्ये जास्तीत जास्त कुटुंबामध्ये जे घटस्फोटाचं प्रमाण आपण बघतो, त्यामध्ये ह्या ज्या समाज माध्यमे किंवा चित्रपटातून ग्लॅमर, स्वैराचार आणि ऐहिक भोग जे आहेत, म्हणजे एखाद्या मालिकेमध्ये त्या महिलेच्या अंगावरती खूप मोठे डाग, गाड्या, मोबाईल, महागडे मोबाईल्स, खूप मोठा बंगला हे जर असेल तर मी माझ्या पतीकडनं, म्हणजे त्या महिलेनं स्वतःच्या पतीकडे तशाच पद्धतीच्या मागण्या करणं, ह्यामुळे अपेक्षाभंग होणे, सामाजिक स्तर जो आहे, सामाजिक स्टेटसला महत्त्व देऊन आपल्या स्वतःच्या कुटुंबाला नाकारणे, यामुळे नात्यामध्ये ताण निर्माण होतो, नाते संबंध तुटतात. हे आपण सातत्यानं बघत असतो. आज मुलांचं मुलींचं लग्नाचं जे प्रमाण आहे ते घटत चाललेलं आहे. त्या पाठीमागे सुद्धा अनावश्यक अपेक्षा ज्या आहेत, म्हणजे सत्य सत्य नेमकं काय आहे, हे प्रपंच नेमका करायचा आहे कशाला, नाती नेमकी काय असतात, ह्याची मॅच्युरिटी न आल्यानंतरच फक्त एखादं सर्टिफिकेशन मिळाल्यानंतर, म्हणजे मी खूप शिकलेले आहे, माझ्या ज्या अपेक्षा आहेत त्या माझ्या सासरकडनं पूर्ण झाल्या पाहिजेत, मी मुलगा आहे, माझ्या मुलीकडनं ज्या अपेक्षा आहेत, मी शिकलेला आहे, माझ्या पसंतीनं जी मुलगी हवी आहे, ते अतिशय वेगवेगळ्या पद्धतीच्या अपेक्षा आहेत. त्यामुळे कुटुंब संस्था ही पूर्णपणे नाश पावत चाललेली आहे. मग ह्याच्यामध्ये आपण ऐहिक सुखांचे जर महत्व आपण अधोरेखित करण्याची जी म्हणजे माध्यम आहेत, माध्यमांच्या माध्यमातून ह्या TV असो, ते मोबाईल्स असो, ह्यातनं जे काही ते मानसिकरित्या अपेक्षा ठेवतात त्या पूर्ण तर होतच नाहीत. त्यामुळं निश्चितपणे समाज माध्यमांचं एक जे जबाबदारीचं भान ठेवून सत्यस्थिती दाखवणं हे गरजेचं वाटतं मला. आणि त्याग आणि संयम ह्या गोष्टींना सुद्धा एक समाज माध्यमांनी किंवा चित्रपटातून एक प्राथमिक स्वरूपात स्थान देणं गरजेचं होतं, पण अलीकडच्या काळामध्ये ते दिसत नाही. दुय्यम स्थान त्या गोष्टींना दिलेलं आहे. चुकीच्या गोष्टी ज्या आहेत त्या व्यक्ती स्वातंत्र्य आणि प्रगती याच्या नावाखाली स्वीकारल्या जात आहेत. म्हणजे चुकीच्या गोष्टी म्हणजे कुठल्या, तर अगदी बोल्ड गोष्टी, स्टेटस दाखवणे, म्हणजे आपण मी सांगितल्याप्रमाणे एखाद्याचा साधेपणा, सरळपणा, एखाद्याचं चारित्र्य संपन्न व्यक्तिमत्व दाखवण्यापेक्षा ग्लॅमरस, बोल्ड आणि लोकांना आकर्षण करण्यासाठी खूप दिखाऊपणाचं जे आहे गोष्टी त्या दाखवलं जातात. म्हणजे मला वाटतं हे समाज माध्यम जे आहेत, प्रसार माध्यम आहेत, ह्यांनी ह्या गोष्टीचं भान पाहणं गरजेचं आहे. मग ह्याच्यामध्ये आता मी एवढं बोलतोय, मग ह्याच्यामध्ये समाधान नेमकं काय, ह्याचं सोल्युशन काय, हेही मला सांगावंसं वाटतं. आणि नैतिकतेचा ऱ्हास होऊ नये ह्यासाठी नेमकं काय केलं पाहिजे, तर मूल्याधारित जीवनशैलीचं पुनरुज्जीवन झालं पाहिजे. म्हणजे प्रत्येकाच्या जीवनशैलीमध्ये मूल्य जे आहे ती जोपासण्याकरता त्या मूल्याधारित जीवनशैलीचं पुनरुज्जीवन होणं गरजेचं आहे.
ह्यामध्ये संयम आणि निष्ठा, म्हणजे पूर्वीच्या काळी आपण जे प्रतिष्ठित मंडळी होती त्यांच्याकडे संयम आणि निष्ठा होती, जे अलीकडच्या काळामध्ये ज्या व्यक्तीमध्ये ती नसते त्याच लोकांना प्रतिष्ठा प्राप्त होताना दिसते. म्हणजे ही सामाजिक मान्यता जी आहे ती चुकीच्या लोकांना प्राप्त होते, ते सुद्धा टाळणं गरजेचं आहे. शिक्षण व्यवस्था जी आहे त्यामध्ये नैतिकता आणि चारित्र्य संपन्नतेवर भर दिला पाहिजे. म्हणजे आजच्या शिक्षण व्यवस्थेमध्ये फक्त अर्धा तास येऊन शिकवणं आणि महिन्याचा पगार घेणं हे शिक्षकाचं काम नसून नैतिकता आणि चारित्र्य संपन्नता ही त्या प्रत्येक शिक्षकामध्ये किंवा शिक्षण व्यवस्थेशी संबंधित प्रत्येक प्रत्येक व्यक्तीमध्ये असणं आणि त्या विद्यार्थ्यामध्ये ती रुजवणं हे गरजेचं आहे. नवीन पिढीला जबाबदारी आणि नैतिकता शिकवण्यासाठी पालकांनी पुढाकार खूप घेणं गरजेचं आहे. म्हणजे पालक सुद्धा मला वाटतं नैतिकतेलाच प्राधान्य देणारे, चारित्र्य संपन्न असणारे असावेत आणि त्यांनीच आपल्या कुटुंबामध्ये ह्या पाल्यांना ही शिकवण्याकरता, नैतिकता शिकवण्याकरता किंवा जबाबदारीने वागण्याकरता पुढाकार घेण्यासाठी सांगितलं पाहिजे. मग दुसरीकडे भोगवादी संस्कृतीपेक्षा संतुलित आणि मूल्याधारित जीवनशैली जी आहे ती अंगीकारावी प्रत्येकाला लागणार आहे. त्याशिवाय मला वाटतं अनैसर्गिक जे जीवन आहे त्यापासून सर्वांची सुटका होणार नाही. पण एकंदरीत आपण कन्क्लुजन पर्यंत जर आलो असेल तर कन्क्लुजन नेमकं काय? आधुनिकता आणि व्यक्ती स्वातंत्र्य हे महत्वाचे असले तरी ते सत्यनिष्ठा, सदाचार आणि सभ्यतेच्या मूलभूत तत्वांना धक्का लावणारे नसावेत. म्हणजे आपण आधुनिकतेच्या नावाखाली किंवा व्यक्ती स्वातंत्र्याच्या नावाखाली सत्यनिष्ठा, सदाचार आणि सभ्यतेच्या मूलभूत तत्वांना धक्का लावत असेल तर निश्चित आपली ती चूक आहे. आणि जर समाज नैतिकतेपासून दुरावला, म्हणजे समाज हा जर नैतिकतेपासून दुरावलाच आणि तो दुरावत सुद्धा आहेच, तर भविष्यात कौटुंबिक, सामाजिक आणि राष्ट्रीय जीवनात अनेक गंभीर समस्या निर्माण होतील, होतील नव्हे झालेल्याच आहेत, पण त्याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष होतंय आणि याला वेळेच रोखणं गरजेचं आहे. त्यामुळे संयम, जबाबदाऱ्या आणि निष्ठा या मूल्यांची पुनर्स्थापना करण्याची आजच गरज आहे. आज सकाळीच आपण पेपर जर वाचला असेल, वृत्तपत्र जर वाचले असतील तर जगाचं तापमान सुद्धा वाढत आहे. त्यामुळं जगाची विनाशाकडे वाटचाल तशी सुद्धा ही नैतिक मूल्य जर हरवत असतील प्रत्येक व्यक्तीच्या जीवनातनं तर निश्चितपणे आपली समाज व्यवस्था सुद्धा विनाशाकडे वाटचाल करते की काय ही भीती व्यक्त होते. मला वाटतं वेळेच स्वतःला आवरलं पाहिजे. आपण सुरुवात स्वतःपासूनच करूया.